करायचा आहे रे. दोघांनी जाऊया देवाच्या भेटीला, नवस करायचा आहे रे.
अरे वाचा गेली.
बरं फाकड्या बाबा, तू येता येता राहिलास कुठे बाबा तू?
ते राहिलाच तर मरून दे.
हा मग काय,
त्यानं निकाल खाली कसा टाकला तर जा. अरे मेला भाजलो ना.
धुरी धुरी लावीत होता तो फाकड्या आपल्या.
मच्छर आहे.
मच्छर भरपूर आहे.
थांब, तुझे मच्छर काढतो ना.
सांग सांग बाबा सांग, काय सांगतोस पेंड्या?
अरे काय सांगू माझी. अरे तू अशी हाक मारली, काय झालं माहिती आहे?
काय झालं?
अरे निल्या पशाचा बैल,
निळ्या कोशाचा बैल.
अरे काला का पांढरा तो.
हा
अरे मी आता येत होतो.
हा
अरे येता येता त्या वाटत कुठे काय कुठं तिथं म्हणतात काय फणसाच्या काय म्हणतात ते फणसावडे.
हा,
अरे कुमार खात होता.
अरे तिथं म्हणजे आता जायचं नावच नाही ना, पहिला आंबा गोळा करायला जायचं, पण आता नावच विसरलो बघ.
काय म्हणतो?
तर आता हा तिकडनं असा येता येता बाबा आता तिथं चढत होता बैल निल्याचा.
हा हा, निल्याचा
तर निल्याचा चढता होता, त्याच्या मनात काय आला काय माहिती नाही.
काय म्हणतो?
पण मी काय वाईट दिसत काय बाबा, त्यानं जो पाठलाग काढला हैराण केला.
हा हा, काय
अरे हैराण केला. अरे ह्या इकडनं दोन्ही वरनं इकडनं सातीवना पासनं जो पाठलाग काढलाय थांबायचा नाव नाही.
हा काय
अरे अर्धा त्याच्यावर धोतर सुटत आला तरी पण काय करू काय?
काय करणार तू?
अरे थांबायचं नावच नाही त्या बैलाचा.
लय डॅशिंग बैल आहे.
मग बाबा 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 आलो कसा बसा कसा बसा सातीहून असून बोर मध्ये शिरलो, तरी पण हा बैल बाबा मागं काय सोडिना नाही.
हा, घोर महिन्यात गेला. वास बीस काही येत नव्हता ना पाटले?
पण धुवून तर नक्की झालो होतो.
हा मग ठीक आहे.
हे बघ, पण असा बोर मला इकडनं येता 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 बाबा लोंढ्याच्या गडग्यात शिरलो.
हा
लोंढ्यांच्या गडग्यात. अरे बोल काय तरी
काय बोलू, त्याचं बैल बघून माझ्या आवाजता
पण हा
एवढं त्याचं मोठं डॅशिंग बैल.
मग लोंढ्याच्या गडग्यात शिरलो.
हा बरोबर नाव घेतलं.
बकासूर.
लोंढ्याच्या गडग्यात शिरल्याबरोबर आता म्हटला बैल नाहीसा झालेला दिसला.
हा मग
मग तिथं होती लोंढ्याची एक खोप.
झोप होती.
खोप आहे बांधलेली.
हा
म्हटलं तिथं आंबा बिंब भरतो असेल.
बरोबर.
म्हणून बाबा त्या खोपीत जाऊन असा आडोशाला लपला.
हा लपलो. म्हटलं बैल बिल बघू नये म्हणून.
हा.
तिथं बाबा मडक्यावरती ठेवलेली होती एखादी घोंगडी. ही बघ, ही घोंगडी लोंढ्याने कशा ठेवली ती काय मला माहिती नाही, पण ठेवला होती ती असं आपलं माग असं टाकली आणि त्याच्या गडग्याच्या आडोशान आडोशान असा चाललो होतो.
हा. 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 आणि चाललंच होता.
एक गावात तिथं नाका बेडा बेडा गावला म्हणून म्हटलं तिथनं आत सरकीन तर वरनं कुणीच आवाज लहान.
बेडा बेडा. मग अरे
आता रे काय, मी इकडं तिकडं बघी म्हटलं बैलां मागणं शिंग तर मारला नाही ना, म्हणून बाबा तसा टपकून राहिलो.
हा बसला नाही ना. हा.
तर समजला संतोष मेचडी म्हणता तिथं बासकी लावलेली
आसकी डुकरा डुकरा
डुकरासाठी. लोंढ्यान सांगितलेला त्यास तिथं अटकेला डुकर आमच्या गाडग्यात येतो, तिथं बासकी लाव.
येतो.
मग बाबा तिथं शंकर आपला तात्याचा बोल मला काय ते गुरपत होता
काय रावण तर नाचवीत नव्हता ना पण.
नाही, रावण काय नाचवी.
हा मग ठीक आहे. हा नाहीतर मध्येच काहीतरी करंट येतो त्या.
हा तिथं होता शंकर तात्याचा.
हा
हा इथं एवढा हात पाय कोण हलवतो,
बरोबर.
त्याला वाटला डुकर अडकला.
हा
मग तात्याचा शंकर काय ऐकतोय, तो आला इसकाना गाडी.
छे
पार्वती
काय म्हणते?
उडव ना बा.
पार्वती
रावण वाजवू काय?
नको. अरे शंकरा झाला काय?
काय मी बोललेलाच नाही.
पार्वती म्हणते आहे,
मी काय बोलला?
पार्वती म्हणते आहे, अहो झाला काय, काय झाला काय?
हा
पार्वती तू मसाला वाट.
हा
काय सांगी?
मसाला वाट.
तू मसाला वाट. हा बाय शंकराचा बोलना शैलान ऐकला.
हा
मग काय, कांद्यावर चुलीत कांद, इकडनं
आणखी आणखी
इकडनं आणख्या, इकडनं शैला, ही दोन कांद्याची राह. काय म्हणे अटकेचा डुकर.
घर काढ बाय.
काय बोल. ही बातमी कोणात लागली?
कोणा
त्याच्या शेजारी घर कोणाचा?
अरे
हव्याचा?
लताच लागली.
आता
आता आग घातला सगळी. मग तिचा काय स्वभाव सांगा हवाय? त्या पहिल्या बायकाला तर त्यासनीच माहिती तिचा स्वभाव. बाबा लताची बातमी लागल्या बरोबर
हा
लतान चार कांदे चुलीत टाकला.
तिच्या तिच्या चुलीत टाकला.
तिच्या
म्हणलं आता शैलानं वाटा आला म्हणजे त्यातल्या दोन गोडी आपल्याकडे येणार.
हव्या हव्या.
म्हणून बाबा इकडं नुसतं मसाल्याची तयारी, इकडं लता इशारा काढायला लागला.
हा
मग काय म्हणे, हा बघ ऍक्शन पण काय.
काय म्हणे? दाखव दाखव. आता
आता हात घातला सगळं. मग तिचा काय स्वभाव सांगाय हवाय? त्या पहिल्या बायकाला तर त्यासनीच माहिती तिचा स्वभाव. बाबा लतानी बातमी लागल्या बरोबर
हा
लतान चार कांदे चुलीत टाकला. तिच्या तिच्या चुलीत टाकला.
तिच्या
म्हणलं आता शैलानं वाटा आला म्हणजे त्यातल्या दोन गोडी आपल्याकडे येणार.
हव्या हव्या.
म्हणून बाबा इकडं नुसतं मसाल्याची तयारी, इकडं लता इशारा काढायला लागला.
हा
मग काय म्हणे, हा बघ ऍक्शन पण काय.
काय म्हणे? दाखव दाखव.
आज बाई मटान गो मटान गो डुकराचा गो डुकराचा गो मटान खाणार मी गो. मग काय इकडनं शैला पेटला.
मग काय झाला? हा परत
काय म्हणे,
दोघा तिसरा कोण आला नाही काय कोण?
तू वाजवू नको फक्त ऐक.
हा
मी बाई नाचण्याच्या गो नाचण्याच्या गो भाकर भाजल्याच्या हाय गो. बघ आता मी बाई नाचण्याच्या गो नाचण्याच्या गो भाकर भाजल्याच्या हाय गो. या दोघांची जुगलबंदी करता करता माझा फेस यायची वेळ झाली.
हा काय
तशीच बातमी ही तिसऱ्याच नव्हे, आपला जालिम बरकंदा
तिसऱ्यास कोणा? मग कोणा? कोण म्हणतो साय?
टिकास लवा
झेकास फ्राय.
टिकास लवाराच गावली.
हा
ह्या जो तिकडं संतोष मेसरी पासनं रामू पासनं आपल्यापासनं गोला केला.
काय ऐकतोय रामू समजल्यावर? अरे मसाला आणायचा वरती जातो आमऱ्याकडं.
लोकांना संपवला
मग हा लागल्या बरोबर
मग ही बातमी त्यांना लागल्याबरोबर एकाच नाही काढला खतनीची बंदूक.
काढला.
तो धावतोय काट्या कुट्यातनं धावतोय, बोर मण्यातनं इकडनं तिकडनं, तेवढ्यात त्यातले लोंढे तिथं विकासा काढला नाही.
कोण झाला?
अहो लोंढ्याने येताय ना, लोंढे म्हणताय कुठं?
हा
अहो अटकेचा दुकान लागलाय.
हो मग एक तरी वाटा का?
काय म्हणताय का? मग चल. मग गेले बाबा तिथं जवळ जवळ येताय.
हा
आणि बाबा तिथं बाबा आल्याबरोबर विकास लवारा नियम धरला.
हा धरला.
नियम धरल्याबरोबर कुठलं पाणी पडायला लागला.
हा
पाणी पडायला लागला. मला निशाणा बरोबर समजला इकाचा.
बरोबर.
कारण इकासला मी वासावरनं ओळखतो. एवढी कच्ची मारली तो की वास तिथपर्यंत आलाच पाहिजे. मग काय, विकासनी नेम धरल्याबरोबर, विकासनी नेम धरला आणि मी चलता चलता कापड आणि हे का आणि बांधात होता बेडकू.
पाठी रामच हा धरला. हा अरे
आता मी बांधावर असा अडकलेला ना,
हा जर बंदूक कुठला मारत होता आपण?
नाही ऐक सांगतो, हा बेडकू असा बांधात.
हा हा
आता मला लागली सुसू नेम धरल्याबरोबर, तर पाणी पडत बेडकावर.
बरोबर आहे. हा
आता बेडकू म्हणे मे महिन्याचा आता खारा खारा पाणी पिऊन घेतलं.
हम पडत
आता तर बेडका उत्तर देव काय?
काय देणार?
बेडका म्हणा तू हायच तसा थांब, जेवढा पिता येईल तेवढा पी, बाकी मी बघतो.
हा एवढा पी.
आणि नियम धरल्याबरोबर मी इकडे चौतारलो, असा इवला पिवला होय, तेवढ्यात हा नेम जवळ ये.
हा हा हा
आणि एकदाचा का असा चाप वडला आणि तोच मी धपकन खाली पडलो, फासकी तुटली, नेम वरनं गेला.
वडिलां अरे हा
आणि त्याच्यानंतर मी इकासला म्हटलं, अरे मेल्या, अरे तुला हा पेंद्या समजत नाही, अरे काय मेला नेम नेम धरताना जरा बोलाल जरा, माणूस कोण आहे कोण नाही का बघ.
कोणतरी बघ.
अरे मला म्हटला बाबू शंकर्यान सांगितलं अटकेचा डुकर अडकला, म्हणून मी धावत पळत धावत पळत आलो.
हा
आता मला काय माहिती तू इथं मरत होतास तो.
हा
अशी बाबा गंमत झाली. आता मला तर हाका कशा मारल्या त्या सांग.
हाका तर सांगतो, पण ही तू जी कोणची नावा घेतलंस आहे ही उद्या आपल्यास काय शिल्लक ठेवणार.
काय ग बाई, हा.